Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहराच्या मध्यवर्ती भागातील वाहनतळांवर ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांची होणारी लूट, दमदाटी आणि धमक्यांच्या प्रकारांना आता महापालिका चाप लावणार आहे. दरपत्रक, संपर्क क्रमांक, संगणकीकृत पावती यांसारख्या सुधारणा सक्तीच्या करण्याबरोबरच नागरिकांशी गैरवर्तन केल्यास ठेकेदारांना घरी बसवण्याची तयारी महापालिका करत आहे. हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ, सतीश मिसाळ वाहनतळ, जय गणेश वाहनतळ, जोगेश्वरी लेन, शिवाजीराव आढाव वाहनतळ, हरिभाऊ साने वाहनतळ यासह वेगवेगळ्या भागातील महापालिकेच्या वाहनतळांवर नागरिकांकडून जादा पैसे उकळले जातात. तसेच तेथील कर्मचाऱ्यांकडून नागरिकांशी गैरवर्तन करण्याचे प्रकार उघडकीस आले. विशेषतः हुतात्मा बाबू गेनू वाहनतळावर नागरिकांना सर्वाधिक वाईट अनुभव येत असल्याच्या तक्रारी आहेत. हे सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया सकाळकडे व्यक्त केल्या. या पार्श्वभूमीवर महापालिकेने ठेकेदारांच्या मनमानी कारभाराविरुद्ध कारवाई करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. महापालिका आयुक्त विक्रम कुमार, विशेष प्रकल्प विभागाचे मुख्य अभियंता श्रीनिवास बोनाला यांनी संबंधित प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.